पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला आणि त्यानंतर भारतानं सिंधू पाणी वाटप करार स्थगित करत असल्याची घोषणा केली. म्हणजे रावी, सतलज आणि बियास या तीन नद्यांवर भारताचा अधिकार राहील आणि चिनाब, झेलम आणि इंडस म्हणजे सिंधू या तीन नद्यांवर पाकिस्तानचा अधिकार राहील, असा हा सिंधू पाणी वाटप करार होता. पण पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला, पर्यटकांवर गोळ्या चालवल्या गेल्या, त्यानंतर भारतानं हा करार सस्पेंड केला. पण त्यानंतर भारताकडं वरच्या तीन नद्यांचं पाणी साठवण्याची क्षमता आहे का, हा प्रश्न विचारला गेला आणि त्यात तथ्यसुद्धा आहे. कारण काही हायड्रॉलिक पॉवर प्लांट सोडले तर भारताकडं या नद्यांवर त्या क्षमतेची मोठी धरणंच नाही आहेत. आणि आता धरणं बांधायची ठरवली तर त्याचं बांधकाम पूर्ण व्हायला 10 वर्षांपेक्षाही जास्त काळ लागेल आणि कमीत कमी 10 वर्ष. मग पाणी वाटप करार सस्पेंड करण्याचा काय फायदा झाला हा प्रश्न होताच. पण आज भारत सरकारनं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली आहेत, तेही पाणी अडवून नाही तर पाणी सोडून. म्हणजे भारतानं झेलम नदीत मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं आहे, त्यामुळं पाकिस्तानमध्ये अनेक ठिकाणी पूर आला आहे. त्याचे काही व्हिडिओसुद्धा पाकिस्तानी नागरिकांनी सोशल मीडियावर अपलोड केलेत, ते व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहेच. आणि त्यासोबतच हे पाणी सोडल्यामुळं पाकिस्तानमध्ये काय हाहाकार माजला आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. पण आता भारत असं पाणी सोडू शकतो का? भारताला तसे अधिकार आहेत का? यावर pakistan काय ॲक्शन घेऊ शकतो? यासोबतच जर भारत असाच अनियमितपणे म्हणजे वाटेल तेव्हा पाणी सोडत राहिला आणि वाटेल तेव्हा रोखत राहिला तर त्याचे पाकिस्तानवर काय परिणाम होतील, या सगळ्या मुद्द्यांची आपण आजच्या व्हिडिओमधून चर्चा करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि असं अचानकपणे पाणी सोडून भारतानं योग्य केलं की अयोग्य केलं याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यासोबतच जर तुम्ही अजूनपर्यंत Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. भारतानं अचानकपणे पाणी सोडण्याचा जो निर्णय घेतला आहे त्यावर पाकिस्तानी मीडियामध्ये किंवा सोशल मीडियामध्ये जे व्हिडिओ अपलोड झालेत ते आधी बघा. त्यावरून पाकिस्तानमध्ये काय पॅनिक सिच्युएशन आहे आणि तिथले लोक काय पॅनिक मोडमध्ये गेलेत हे तुमच्या लक्षात येईल. आणि त्यानंतर आपण बाकी मुद्द्यांची चर्चा करूच.
मैं मौजूद हूँ मुजफ्फराबाद में दुमेल के मकाम पर दरियाए झेलम के किनारे, जहाँ पर ये अभी इत्तलाआत मौसूल हुई है कि भारत की जानिब से चूँकि इस डैम पर उड़ी में दो छोटे डैम बनाए गए हैं, एक नहरी निज़ाम है, वो तमाम पानी भारत की जानिब से जो इस दरियाए झेलम में डाइवर्ट कर दिया गया है और मुमकिन तौर पर सैलाबी सूरत हाल हो सकती है आइंदा आने वाले चंद घंटों में मुजफ्फराबाद शहर और इसके अतराफ में जो दरिया के किनारों पर मुकीम आबादी है उनके लिए। तो यहाँ पर इस वक्त ये सूरत हाल है दरिया के, अभी तक दरिया का लेवल नॉर्मल रूटीन में था। अभी की इत्तलाआत के मुताबिक चूँकि पानी अभी चल पड़ा है तो कुछ वक्त लगेगा उसमें यहाँ पहुँचने में। तो हम मुजफ्फराबाद में ये मेरे अकब में आप देख सकते हैं SDMA का ये सेटअप है, जो कि वाटर रेस्क्यू की टीम है दुमेल सुंडगली, दुमेल बारादरी के मुकाम पर, जो कि अपने साजो सामान को यहाँ से महफूज मुकाम पर मुंतकिल किया जा रहा है। इन लोगों से हमारी बात भी हुई है तो इनका भी यही कहना है कि हमें ये बताया गया है कि पानी की जो सतह है वो काफ़ी ज़्यादा बुलंद हो सकती है, तो जो आपका साजो सामान है उसे उठाकर यहाँ से महफूज मुकाम पर मुंतकिल करें। तो ये मेरे अकब में आप देख सकते हैं कि ये अपने जो साजो सामान है उसे यहाँ से लपेट लिया है इन्होंने। कुछ चीज़ें ले भी गए हैं, जो उनकी मशीनरी वगैरह थी, कुछ बोट्स थी, वो यहाँ से लेके भी जा रहे हैं अभी। और ये इनका टेंट्स है या दीगर सामान है उसे क्लोज़ किया जा रहा है और यहाँ से ये अपनी जो तैयारी वो कर रहे हैं। तो हम अभी तक दरिया में इनके मुताबिक जो नॉर्मल रूटीन का जो पानी है वो मौजूद है। ये देख सकते हैं आप नाज़रीन, ये यहाँ से चीज़ें मुंतकिल की जा रही हैं ताकि अगर पानी की सतह बुलंद हो तो जो ये सूरत हाल है फ़िलहाल इस दरिया की, दरियाए झेलम कहा जाता है और ये भी सिंध तास मुआहिदे में शामिल है।
आता हे अचानकपणे पाणी सोडलं गेल्यामुळं पाकिस्तानमध्ये नदीकाठी असलेली अनेक घरं पाण्याखाली गेली आहेत, त्यासोबत अनेक जणांची शेती पाण्याखाली गेली आहे. या अचानक आलेल्या पुरामुळं पाकिस्तानी यंत्रणांची सुद्धा तारांबळ उडाली आहे. लोकांना सुरक्षित स्थळी हलवणं असेल किंवा त्यांच्यासाठी तात्पुरती राहण्याची व्यवस्था करणं असेल, या सगळ्या गोष्टी पाकिस्तान यंत्रणांना कराव्या लागत आहेत. पण या पाणी सोडण्याचा एवढाच परिणाम आहे का? तर तसं नाही आहे. तर आता जे नुकसान होणार आहे त्या नुकसानापेक्षा त्याचं सायकोलॉजिकल परिणाम हा जास्त असणार आहे. काय असणार आहे तो सायकोलॉजिकल परिणाम? तर भारतानं आता पाणी जे सोडलं आहे तसं भारत कधीही पाणी सोडू शकतो आणि कदाचित यापेक्षा जास्त पाणीसुद्धा सोडू शकतो. ही भीती पाकिस्तानी नागरिकांच्या आणि त्यांच्या सरकारच्या डोक्यात बसणार आहे. याशिवाय पाकिस्तानची 80%पेक्षाही जास्त शेती ही सिंधू नदीवर अवलंबून आहे. जर उद्या भारतानं युद्ध पातळीवर सिंधू, चिनाब आणि झेलम या तीनही नद्यांवर मोठी धरणं बांधली तर आपण शेती कशी करायची आणि पिण्यासाठी पाणी तरी कुठून आणायचं, हा प्रश्नसुद्धा पाकिस्तानी नागरिकांच्या डोक्यात निर्माण झाला आहे. सध्या भारत या तीन नद्यांचं पाणी अजिबात अडवत नाहीये, तरीही पाकिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणावर पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. पाकिस्तानच्या पंजाब आणि सिंध या दोन प्रांतांमध्ये सिंधू नदीच्या पाण्यावरून मोठा संघर्ष सुरू आहे. काही दिवसांपूर्वी पंजाबला सिंधू नदीवर एक कॅनल बांधायचा होता, पण जर पंजाबनं हा कॅनल बांधला तर आम्हाला पाणीच उरणार नाहीये, त्यामुळं हा कॅनल बांधू नये म्हणून सिंधमधल्या लोकांनी निदर्शनं केली होती. मग आता विचार करा, जर भारतानं मोठी धरणं बांधली आणि पाणी अडवून धरलं तर पाकिस्तानवर काय परिस्थिती येईल?
या सगळ्या परिस्थितीची जाणीव पाकिस्तानला आहेच. ही जाणीव पाकिस्तानला करून देण्यासाठी आणि त्यांच्या डोक्यात ती भीती बसवण्यासाठी भारतानं हे पाणी सोडलं होतं असं दिसतंय. या सगळ्या टॅक्टिक्सला सायकोलॉजिकल वॉरफेअर असं म्हणतात. म्हणजे युद्ध सुरू होण्याआधी शत्रूच्या मनात भीती निर्माण करायची आणि त्याचं मानसिक पातळीवर खच्चीकरण झालं पाहिजे हे बघायचं. तेच भारत सरकार सध्या करताना दिसतंय. आता पाकिस्तानची यावर काय रिॲक्शन आली आहे? तर पाकिस्ताननं असं अचानकपणे पाणी सोडण्याचा निषेध केलाय. भारत असा अचानकपणे पाणी सोडू शकत नाही. एवढंच काय, तर भारत एकतर्फीपणे सिंधू पाणी वाटप करारातून बाहेर सुद्धा पडू शकत नाही असं पाकिस्तानचं म्हणणं आहे. याच्या विरोधात pakistan युनायटेड नेशन्समध्ये सुद्धा जाणार आहे. त्यासोबतच इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिसमध्ये भारताच्या विरोधात ते केससुद्धा करणार आहेत. मग आता प्रश्न निर्माण होतो की भारताला कायदेशीररित्या असं अचानकपणे पाणी सोडण्याचा अधिकार आहे का? तर सिंधू पाणी वाटप करारानुसार भारताला पाणी सोडण्याच्या आधी तो डेटा पाकिस्तानला पुरवणं हे कंपल्सरी होतं. पण भारतानं आता करारच स्थगित केल्यामुळं तसं काहीच बंधन भारतावर नाही आहे असं भारताचं म्हणणं आहे, जे की रास्त म्हणणं आहे. त्यामुळं आता इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिसमध्ये दोन्ही देश आपली बाजू मांडतीलच, पण भारताच्या भूमीत जर दहशतवादी कारवाई केल्या गेल्या तर भारत काय करू शकतो हे भारतानं आता स्ट्रॉंगली दाखवून दिलेलं आहे. आता यापुढं कोणताही दहशतवादी हल्ला करण्याच्या आधी ही भीती पाकिस्तानी सैन्याच्या डोक्यात नक्कीच राहील. त्यासोबतच भारत जी ॲक्शन पुढच्या काळात घेणार आहे त्याआधी पाकिस्तानचं मानसिक खच्चीकरण करण्यात भारत सरकारला यश आलंय असं दिसतंय. त्यामुळं अशा प्रकारे पाणी सोडून भारतानं योग्य केलं की अयोग्य केलं याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.